ड्रायव्हरचा नियम आहे, पंचांचा नियम. सुंदर अशा मैदानातला सुंदर असा एक नंबरचा फेरा सुटला. रवानाथ प्रसन्न. सुंदर अशी गाडी पळते, सुंदर आणि वाघ्याची गाडी. आणि गाडीनं परती परतीचा प्रवास चालू केला. गावठी गटातला एक नंबरचा फेरा आहे. इकडे सुंदर आणि पलीकडे वाक्या आणि ड्रायव्हरचा कस आहे जिगर. आपल्या जबाबदारी तिकडे प्रॉब्लेम होता कारण नाही पैसे पुढची गाडी लक्ष्मण चव्हाण पाली सोन्या आणि सागर. विहानचे कर्तृत्व कमाल चालू झाले. गावठी गटातला देखणा आणि सुंदर असा फेरा दोन नंबरचा या ठिकाणी पळतोय,
डान्स करून जात नाही जा.
परंतु बैलांनी साथ दिली नाही. अखंड कोकण गाजवणाऱ्या ड्रायव्हरच्या हातात मालकाने कासरा दिला आणि सोन्या आणि सागर मध्ये लढत चालू झाली. सुंदर असा या मैदानातला देखणा फेरा आणि दोन्ही बैलांमध्ये अलीकडे राजा आणि पलीकडे काजामध्ये लढत पाहायला मिळते. जिगरबाज बैल आणि त्यावरती विराजमान झाला सुंदर असा ड्रायव्हर आहे. ड्रायव्हर म्हणणं चुकाच नाही. इथं टू व्हीलर फोर व्हीलर कोणी पण चालेल, परंतु या बैलांच्या मागे पाहायचं एवढं सुखाचं नाही. सुंदर असा फेरा आणि काजा बरोबर राजाचा सुद्धा कस आहे. कोण होणार आजच्या मैदानाचा रोख रक्कम दहा हजार रुपये सामान करे या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि चार नंबरचा फेरा या ठिकाणी सुटला. अलीकडे सोन्या आणि पलीकडे लक्षा, परंतु लक्षा सोन्याचा स्पीड थोडं कमी आहे. रोज मैदान आहे, मागे फिरत असली तर तशीच जावा. उद्याला मैदान आहे, परवा मैदान आहे, फक्त आपल्या बैलात धमक पाहिजे. अलीकडे बंड्या आणि पलीकडे नंद्या. चल, सुंदर अशी लढत पाहायला मिळते. नंद्या बरोबर बंड्या. कोण होणार आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी? खरोखर सुंदर अशी इकडे नंद्या आणि पलीकडे बंड्या, अतिशय सुंदर.